दहावीच्या वर्गात शिकतो. आमच्या शाळेचे नाव अनुदानित प्राथमिक व माध्यमिक शाळा मोहपाडा. माझा आवडता छंद माझा आवडता छंद आहे खेळणे. आयुष्यात प्रत्येक माणसाला एक छंद असतो, तसा माझा पण एक छंद आहे, तो म्हणजे खेळणे. मला फुटबॉल हा खेळ आवडतो. मी जेव्हा शाळेत होतो तेव्हा आमच्या शाळेतले मुले फुटबॉल खेळायचे. मी दररोज बघायचो, कसे उडवतात, कसे गोल करतात हे मी दररोज बघायचो. एकदा मी त्यांना म्हणालो, तुम्ही मला पण खेळवाल का? ते हो म्हणाले. मी दररोज प्रॅक्टिसला येत असे. एकदा आम्ही खेळत होतो तेव्हा त्यांच्या कोचने मला बघितले आणि बोलवले, तू खूप छान खेळतोस, तू आमच्या टीममध्ये येशील का? मी मनानेच हो म्हटले. एकदा आमच्या मॅचेस होत्या, तिथे जाऊन आम्ही खूप छान खेळून आमचा प्रथम क्रमांक आला. आम्ही शाळेवर आलो तेव्हा पण आमचा खूप सत्कार केला. अशा आम्ही दहा अकरा मॅचेस जिंकून प्रथम क्रमांक आणला. याचा मला खूप अभिमान वाटतो. मी पुढे होऊन खेळाडू बनेन यासाठी मी खूप मेहनत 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 करीन आणि हा छंद मी आयुष्यभर जोपासणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव विद्या पवार. माझ्या शाळेचे नाव अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा मोहपाडा. माझ्या वर्ग शिक्षकाचे नाव नामदेव छब्बू वाजे. माझा छंद आहे चित्रकला. चित्रकला हा छंद खूप मेहनतीचा नाही, तो अवघडही नाही, सहज का काढता येतो. पण माझा पण तसाच एक छंद आहे, तो म्हणजे चित्रकला. माझ्या मनात चित्र काढण्याचा छंद मी लहान होते तेव्हापासून मी चित्राचा सराव केला. परंतु एकदा मी एका माशाचे चित्र काढून ते रंगवले, पण ते काही खास आले नाही. मी एकदा दोनदा चांगला सराव केल्याने मला चांगले चित्र यायला लागले. माझे शिक्षक श्री वा श्री WAJE SIR यांनी चित्रकला स्पर्धा घेतली. त्या चित्रकला स्पर्धेत मी साठ मार्क्स पाडून पास झाले. नंतर मग मी नदीच्या किनारचे झाडांचे व घरांची वारली चित्रे ही काढायला शिकले. मग हा छंद मला जडला. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव देवेश जाधव. अ, आज मी माझ्या छंदाविषयी तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. माझा छंद म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वस्तू बनवणे. मी जेव्हा आठ वर्षाचा होतो तेव्हा मला इलेक्ट्रॉनिक वस्तू बनवायला मी सुरुवात केली. मग मी पुढं इलेक्ट्रॉनिकच्या दुनियात पाऊल ठेवलं. पाऊल ठेवल्यानंतर मी अजून पुढे जात राहिलो. पुढे पुढे गे- गेल्यानंतर मी जेव्हा दहा वर्षाचा झालो तेव्हा एका माझ्या मित्राचे मला बाबा भेटले, घरी आले आणि माझे खूप सारे रॉबोट रॉबोट व असे खूप सारे मॉडेल बघितले.
व त्यांनी मला सांगितले, तू नक्कीच मोठा होशील, तू फक्त प्रयत्न करत राहा. आणि त्यांनी मॉडेल बघून मला सांगितले की तू शास्त्रज्ञ शास्त्रज्ञ पण होऊ शकतो, तुला फक्त अभ्यासाची जरूरत आहे. मग मी असंच पुढे जात राहिलो आणि आता मी शाळेत इन्स्पायर अवॉर्डसाठी एक एक प्रोजेक्ट बनवलेला आहे. त्या प्रोजेक्टचं नाव आहे मल्टीपर्पज अम्ब्रेला. आणि आता मी असाच पुढे जात राहीन आणि असाच प्रयत्न करेन राहीन व हा छंद मी आयुष्यभर जोपासेन. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव राणे मधुकर बागुल. नमस्कार, माझे नाव राणे मधुकर बागुल. मी इयत्ता सहावीच्या वर्गात शिकते. मा माझा आवडता छंद. माणसाला कोणता ना कोणता एक छंद असतो. छंद हा माणसाला आयुष्यावर प्रेम करायला शिकवतो व माझा पण एक छंद आहे, तो म्हणजे चित्र काढणे. मी लहान होते तेव्हापासून चित्र काढायला काढायला मला खूप आवडायचे. पण मी चित्र काढायचे ते काही मला खास आवडायचे नाही. नंतर मी त्यांचाच सराव केल्यानंतर मला वेगळे चित्र पण यायला लागले. मग मी त्या चित्रांचा पण सराव केल्यानंतर मी वारली चित्र, नद्याकाठ्यांचे चित्र इत्यादी चित्र काढायला शिकले. तेव्हापासून मला हा छंद जडला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव चंद्रशेखर सुनील महाले. मी इयत्ता सहावीच्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा मोहपाडा. माझा आवडता छंद चित्र काढणे. मला आयुष्य माणसाच्या आयुष्यात एक तरी छंद असतो, तसाच मला पण एक छंद आवडतो, तो छंद चित्र काढणे आहे. मला लहानपणापासून चित्र काढायला आवडते. चित्र काढणे अगदी सोपे असते. मी लहान होतो तेव्हा मला इतके खास चित्र यायचे नाही, पण मी सराव केला. सराव केल्यानंतर मला चित्र काढता यायचे, ते पण इतके भारी की वर्गातल्या सर्व मुलांना आवडायचे. एकदा आमच्या शाळेवर चित्रकला स्पर्धा घेतल्या होत्या. मी त्या स्पर्धेत भाग घेतला होता. आम्हाला विषय दिले होते. मी श्री काल भैरवाचे चित्र काढले होते. माझा प्रथम क्रमांक आला. मग मी नदी, पक्षी, मुले, प्राणी यांचे चित्र काढायचो. मी चित्र चित्र काढणे हा छंद आयुष्यभर जोपासणार आहे. मी श्री काल भैरवाचे चित्र काढलेले आहे. श्री काल भैरवाचे चित्र घोड्याचे चित्र, पतंग उडवणारा मुलगा याचे चित्र काढले. धन्यवाद.
नमस्कार मित्र मैत्रिणींनो, माझे नाव प्रियंका दळवी. मी आता सहावीच्या वर्गात शिकत आहे. माझे शाळेचे नाव अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा मोपाडा. माझा आवडता छंद आहे नृत्य करणे. मी लहान होती तेव्हा मला नृत्य चांगले यायला लागले, पण मी चांगले करायचे नाही. पण मी एकदा दोनदा सराव केल्याने मला चांगले यायला लागले. मग मला सरांनी स्टेजवर घेतले. माझे शिक्षक श्री WAJE SIR यांनी मला नृत्य करायला शिकवले. मी आश्रमशाळा मोपाडा येथे शिकत आहे. एवढ्या मोठ्या स्टेजवर नृत्य केल्याने मला भरभरून शुभेच्छा मिळाल्या. माझ्या मैत्रिणी मला नृत्य करायचे असले तर मला सहकार्य करत असत. धन्यवाद.
नमस्ते, माझे नाव किरण पंडित गायकवाड. माझा आवडता छंद या विषयावर मी तुम्हाला माझा आवडता छंदाविषयी मी तुम्हाला दोन शब्द सांगत आहे. माझा आवडता छंद आहे वाचन करणे. छंद माणसाला आयुष्यावर प्रेम करायला शिकवते. छंदामुळे माणूस जगायला शिकतो. तसंच मला पण एक छंद आवडतो, तो म्हणजे वाचन करणे. मला वाचायला खूप आवडते. जेव्हा मी लहान होतो तेव्हापासून मला इतके वाचता येत नव्हते, पण मी जेव्हापासून सराव केले त्याच्यामुळे मला खूप छान वाचता येतात. आजपर्यंत मी साने साने गुरुजी, रामायण, गडाला पण सिंह गेला हे पुस्तकं वाचले. त्याच्यातून मी खूप माहिती मिळवल्यात आणि मी वाचनामुळे माझ्या ज्ञानात भार भर पाडेन अशी मला अपेक्षा आहे. आमचे गुरुजी आम्हाला रोज सांगतात की तुम्ही रोज वाचन केले पाहिजे. वाचन केल्यामुळे प्रत्येक गोष्ट सोपी होते आणि वाचनामुळे माणूस यशस्वी पण होतो. मला नेहमी असे वाटते की पुस्तके वाचल्याने फक्त शालेय परीक्षा देता येतात असे नाही, आपल्या जीवनाच्या पण परीक्षा देता येतात. आणि आमचे गुरुजी हे पण सांगायचे, वाचाल तरच वाचाल. आणि मी हा छंद आयुष्यभर जोपासणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव विजया पवार. मी इयत्ता सहावीच्या वर्गात शिकते. माझे शाळेचे नाव आहे अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा मोपाडा. माझा आवडता छंद आहे, माणसाच्या आयुष्यात काही ना काही एक छंद असतो, तसेच माझा आवडता छंद आहे चित्रकला. मी लहान असताना मी एका झाडाचे चित्र काढून ते रंगवले, पण ते काही खास आले नाही. मी एकदा दोनदा प्रॅक्टिस करून आ ते परत चित्र काढले. बैलांचे असतील, झाडांचे असतील व प्राण्यांचे असतील, ह्या ह्याची हे चित्र काढून त्याच्यात रंग भरले आणि ते चित्र छान आले पण होते. एकदा आमच्या वर्गात सरांनी एका सरांनी चित्रकला स्पर्धा घेतली होती, तेव्हा त्याच्यात मी भाग घेतला आणि मी झाडाचे चित्र काढून ते रंगवले, ते खास आले होते.
ते खास आले होते. आणि मग हा छंद मला जडला. धन्यवाद.
नमस्कार. माझा आवडता छंद. माणसाला कोणता ना कोणता चांगला छंद हवा आहे, कारण छंद हा माणसाला कष्टातून विसावा देतो. माझा छंद जरा वेगळा आहे. त्याचे बीज माझ्या लहानपणीच रोवले गेले. आई वडील माझे आई वडील माझे आई वडील शेतात काम करायला गेल्यामुळे आजी माझा सांभाळ करायची. आजी काम करत असताना नेहमी चांगल्या चांगल्या कविता म्हणत असे, जसे की चांदोबा चांदोबा भागलास काय, निंबुडीच्या झाडामागे लपलास काय, निंबुडीची झाड करवंदी, मामाचा वाडा चिरवंदी, असे इत्यादी कविता म्हणायच्या असत. त्यामुळे लिहा वाचायला येण्यापूर्वीच अनेक काव्यपंक्ती, कविता माझ्या तोंडी पाठ असायच्या. धन्यवाद.
अशा प्रकारे या ठिकाणी आज आमच्या विद्यार्थ्यांनी छंद माझा वेगळा या विषयावर मनोगत या ठिकाणी व्यक्त करण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी तुमचा छंद कसा वेगळा आहे आणि छंदामुळे माणसाला काय काय फायदे होतात हे तुम्ही या ठिकाणी वर्णन करण्याचा अतिशय छान असा प्रयत्न केला. जास्तीत जास्त मुलांनी आपला आवडता छंद कोणता आहे हे सांगावे आणि आपला आवडता छंद या विषयावर आता तुम्ही थोडंसं लिहितं पण झालं पाहिजे, आहे की नाही? आपण तुमच्या आवडत्या छंदावर तुम्हाला पंधरा वीस ओळी लेखन पण स्वतःला शुद्ध स्वरूपात करता येणं अपेक्षित आहे. धन्यवाद.